ज्वारी खरेदीबाबत आज मला सर्वांना ही माहिती द्यायची होती की राज्य शासनाने आपल्या जळगाव जिल्ह्याचं जेवढं आपल्याला उद्दिष्ट होतं ते आपण 100% मिळवलेलं आहे आणि जी आपली डेट होती 31 जुलैपर्यंत होती, ती आपल्याला आता 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ मिळाली. तसंच आपल्याला 95,000 क्विंटल ही वाढीव कोटा आपल्याला मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये आपले सर्व जवळजवळ 5,300च्या वरती शेतकरी जेवढे ऑनलाईन रजिस्टर्ड होते त्या सगळ्यांची माल खरेदी होऊ शकतो. आणि त्या सगळ्यांना मला आव्हान करायचं आहे की आपला जो आता जवळजवळ एक महिन्याचा वेळ आहे आणि आपल्या माध्यमातून आव्हान करून त्या सर्वांनी वेळेत जर आपली ज्वारी खरेदी आपल्या 18 खरेदी केंद्रांवरती आणली तर लवकरात लवकर ती खरेदी होईल आणि त्यांना वेळेवरती पैसे मिळतील. आपल्या जिल्ह्याला कमी होतं. आम्ही बराचसा संघर्ष केला राज्य लेवलवरती देखील आणि केंद्र लेवलवरती देखील. याच्यामध्ये आपले माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाबराव पाटील असतील, आपले पालकमंत्री अनिल भाईदास असतील, या तिघी मंत्री महोदयांनी आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर साथ दिली. राज्य फेडरेशनने खूप पाठपुरवठा केला राज्य शासनाचा पर आणि अजून दिल्लीला देखील Food and Civil Supplies Minister जे आहेत प्रल्हाद जोशी भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप केला सातत्याने आणि आजच आम्हाला त्याची माहिती मिळाली की आपल्याला मुदतवाढ मिळाली. आपला कोटा देखील आम्ही जळगाव जिल्ह्याचा वाढवून घेतलेला आहे. तर त्या अनुषंगाने जवळजवळ 50 ते 55 कोटी रुपयाची ज्वारी आपल्या जिल्ह्यातून खरेदी होणार आहे आणि ते देखील हमी भावाने होणार आहे. आपला हमी भाव साधारण 3,000च्या, सॉरी, 3,150, 180 रुपये आहे.
दादा, आपल्या जळगाव अशी जमीन सांगितली जाते, तर जी नगदी पिकं आहेत, कापूस असेल, ऊस किंवा केळी वगैरे नगदी पिकं आहेत, या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढून शाश्वत शेती, शेतीचा नाश होऊ नये अशा पद्धतीनं अजून काही चांगल्या उपाययोजना करता येतील, शेतकरी बांधवांना काही मार्गदर्शन करता येईल?
माझे वडील हे शेतकरी होते, हाडाचे शेतकरी होते आणि मी लहानपणापासून शेती बघत आलो. त्याच्यामुळे मला शेती संदर्भात आणि शेतीसाठी भरपूर आतपासून मनापासून आवड आहे. शेती आता ही जी झाली आहे टेक्नॉलॉजी बेस पण झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये थोडा पेशन्स पण पाहिजे असतो शेतकऱ्यांना. तर आज राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या अनेकशा योजना आहेत ज्या खालपर्यंत पोचत नाही. तर आम्ही आता पुढे असा विचार करतोय की आमच्याच ऑफिसमधून एक फोरम असं सुरू करायचं ज्यातून आपल्याला मॅक्सिमम योजना ज्या आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येतील. आता हे ज्वारीचंच उदाहरण बघा ना, जेवढ्या लोकांनी आता रजिस्टर केलं आहे ऑनलाईन त्यांना आपण देऊ शकतोय ना हमी भाव.
ठीक आहे.